राहुल गांधी यांनी आरोप करताच Devendra Fadnavis यांचा संताप झालेला आहे. राहुल गांधींच्या डोक्यावर परिणाम झाल्याचं फडणवीस म्हणतायत. परदेशात जाऊन भारताची बदनामी करणं थांबवावं असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी राहुल गांधींना प्रत्युत्तर दिलंय. राहुल गांधी यांच्या डोक्यावर परिणाम झालाय, त्यांनी परदेशात जाऊन भारताची बदनामी करणं थांबवावी असंही मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलेलं आहे. Devendra Fadnavis यांनी राहुल गांधींवर खोचक टीका केली आहे.
भारताची बदनामी केली, भारतीय लोकशाहीची बदनामी केली, भारताच्या संविधानाने तयार केलेल्या लोकशाहीच्या संस्थांची बदनामी केली आणि सातत्याने अशा प्रकारे ते ही बदनामी करतायत, हे अतिशय निंदनीय अशा प्रकारचं कार्य आहे. वारंवार निवडणुकांमध्ये हारल्यानंतर त्यांच्या मनावर परिणाम झालेला दिसतो आहे, पण ते एका विरोधी पक्षाचे नेते असताना अशा प्रकारे जर आपल्याच देशाची बदनामी ते विदेशात जाऊन करत असतील तर कुठेतरी त्यांच्याबद्दल संशय निर्माण होतो की ते नेमकं कोणाचा अजेंडा चालवत आहेत.